नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे ड्रायफ्रुट्सचे लाडू. ज्यांना पाक करता येत नाही त्यांच्यासाठी साधी सरळ सोपी पद्धत घेऊन आलो आहोत आज आम्ही. आज आपण बनवू बिना पाकाचे बिना गुळाचे ड्रायफ्रुट्सचे लाडू.
लाडवासाठी साहित्य: मगजबी, पिस्ता, सुकं खोबरं, काजू, खसखस, अर्धा किलो वली खजूर, पांढरे तीळ वाटीभर, बदाम. हे लागणारं साहित्य. हे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. आणि हे खजूर आहे ओली, हे असं ह्याच्यातलं बी काढायचा, असा बी काढून परत मी रेसिपी दाखवते आपल्याला. तुपामधून हे ड्रायफ्रूट्स असं भाजून काढायचे एक एक. सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे खजूर असे व्यवस्थित करून घेतली पाहिजे, मग लाडू व्यवस्थित वळतात. हे खजूर सगळी एकत्र मिक्स केली. आता मी तुम्हाला लाडू कसा बांधायचा ते दाखवते. असा लाडू हा तयार.
बिनपाकाचे ड्रायफ्रुट्सचे लाडू तयार झालेले आहेत. कित्येकदा असं होतं की आपल्याला पाक बनवता येत नाही म्हणून आपण लाडू बनवत नाही, तर तुम्ही ही बिनपाकाचे लाडू या पद्धतीने बनवून पहा आणि चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करा.